सूत्र 238. परिग्रहेषु वैराग्यं प्रायो मूढस्य दृश्यते, देहे विगलिताशस्य क्व रागः क्व विरागता. मूढ माणसाचं वैराग्य ठरवण्यासाठी परिग्रहाची कसोटी वापरतात, परंतु ज्याचा देहभाव आणि देहाची आसक्ती गळून पडली आहे अशा ज्ञानी माणसाचं वैराग्य कसलं आणि अनुरक्ती कसली? नाथ सांगतात, परिग्रह म्हणजे संग्रह करणं. हा संग्रह माझा आहे, मी केलेला आहे, ही भावना त्यात प्रबळ असते. हा संग्रह केवळ वस्तू, धन, मालमत्ता यांचाच असतो असं नाही, तर व्यक्तींचा, नात्यांचा, विचारांचा, देहभानांचा, मतांचा, तत्वांचा, धारणांचा, अपेक्षांचा, भावनांचा, वासनांचाही असतो. आमच्या ह्या विधानाचा अवश्य विचार करा. या सर्व प्रकारच्या परिग्रहांचा करता धरता रक्षण करता असतो अहंकार. तो ह्या परिग्रहाचा त्याग करायला सहजी राजी होत नाही. मग चतुर माणूस अधिक चांगल्या परिग्रहासाठी कमी प्रतीचा परिग्रह सोडायला त्याला राजी करून घेतो. अर्थात अधिक चांगला परिग्रह करण्याची अहंकाराची अट त्याला मान्य करावी लागते. आता पहा, असा परिग्रहाचा परित्याग खरा त्याग ठरतो का? परित्यागात वस्तू व्यक्तींचा संग्रह मागे सोडण्यापेक्षा त्यांच्यातील आसक्ती सुटणं अधिक महत्त्वाचं आणि अपेक्षित आहे. आसक्ती सुटली की परिग्रह असला तरी तो बंधन ठरत नाही. संग्रहाचा त्याग नव्हे तर आसक्तीपासून मुक्ती ही खरी विरक्ती, हे खरं वैराग्य. त्याचं मोजमाप धन, दौलत, मालमत्ता यांच्या संग्रहावरून करता येत नाही. भौतिक दृष्टीनं ह्या सर्व गोष्टींचा संग्रह परिग्रह असणारा त्याच्यात आसक्त नसेल तर तो विरक्तच म्हणावा लागेल. आसक्ती विरक्तीचा संबंध मूळ वृत्तीशी आहे, व्यक्तीशी वा वस्तूशी नाही, हे ध्यानात घ्यायला हवं. ज्ञानी माणसाला हे भान असतं. तो अशा परिग्रहात कधीच अडकत नाही, आसक्त राहत नाही. त्याला अधिकाची अपेक्षा नसते. सहजतेनं स्वीकार हे त्याचं स्वभाव वैशिष्ट्य असतं. सहज स्वीकार हा त्याचा स्वभाव असतो. त्यात कोणताही अभिनिवेश नसतो, ना परिग्रहाचा ना परित्यागाचा.
मुळात त्याची आसक्ती, वासना, विकार आणि त्यांचा करता धरता अहंकार गळून पडल्यानं त्याग करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. विरक्ती, निरासक्त भाव हा त्याचा स्वभावच असतो. त्यामुळे वरवर पाहता तो परिग्रही वाटला तरी तो स्वतः आतून परित्यागीच असतो, विरक्तच असतो. नुसता परिग्रहाचा त्याग म्हणजे विरक्ती नव्हे, तर परिग्रहाच्या आसक्तीपासून मुक्ती ही खरी विरक्ती, हीच खरी मुक्ती असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी वारंवार सांगत आहेत.